घरात ना आत्ता बाहेर पडलोय बघा. आमच्या घराच्या कडेला तळ आहे. पक्षी बघा ते बगळ. निघालोय वावरात आता. भात जरा बघून यायचं. हे बघा, हे आमची वावराकडे जायची वाट पांदीची. तळ्याच्या काटासनं असं चाललोया. हे बघा हे अजून लय लांब जांभळवाडा. चिखलात ना ह्यात ना काय खरं नाही. अगं बाई, तळ आहे बघा हे. आणि डोंगरापासून तिथनं आलोय बघा. घर तिथं आहे आमचं. नाही बघा बघा आता.
बघा
घ्या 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 घ्या.
कसं नाही आहे फोटो बघून घ्यायला कमी करायला
I, I, फोटो काढा, फोटो काढा.
आणि खातच टाकले बघा.
नवा लय तर नाही
नाही तर नाही
काय
लय तर नाही, लय तर नाही.
लग्नाचा काढायला म्हणजे वैताग वाडी.
काय बघा, हे लवा बघ पोचवा लागणार नाही बघ.
लग्नाला आलाय लग्नाला
<laughs> लवा होय.
लग्नाला लय बघा.
हे चला, हे तांदूळ घ्या, तांदूळ घ्या. हे टाकायला तांदूळ लवकरच लागणार लवा तो.
एवढं मोठं कशानं आलं तर ते खतामुळं काय?
आतामुळं
बघा बघा बघा, I, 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 काय ग लवा झेंडा रे बाई झेंडू.
वावरात आलोय मी. भांगलायला माणसं आहे ती ही. हे भांग घालायचं म्हणायचं व्हय हे.
हे भांग घालायचं म्हणायचं.
हा, हे भांग घालायचं, हे म्हणायचं भांग घालायचं.
ही भांग टाकली भाताला चांगलं येत नाहीत भात.
बर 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 बर. भात
भांग टाकायचं,
बर
उंदीर लागत नाही.
उंदीर लागत नाही.
नाही, बरोबर आहे.
हम्म
बारीक सारीक घ्यायचं.
तुला व्हायचं असं जरा.
भात्या पाकूड आहे आणि भात्या पाकूड आणि पुढं राखलाय माईन
भाच्या पाकुड म्हणजे तण आहे ते
हम्म तर नाही.
ते तर मोठं मोठं
मोठं मोठं. अगं बाई,
हो.
लवा म्हणतात लग्नाला आलाय. <laughs> काय
लग्नाला
लवा आलाय लग्नाला.
करायचं?
तांदूळ टाका. मामा, तांदूळ आणले सकाळी.
नाही तांदूळ मी नाही, तुम्ही मी नाही तांदूळ, मी येतो लग्नाला.
आमचं शिजलेला भात आहे तो घाल टाकून.
आमच्यात भात आहे शिजलेला. भात आहे की शिजलेला, तो टाकायचा.
टाकायचा.
तांदूळच पाहिजे बघा.
तांदूळ पाहिजे.
नाही नाही भात चालतोय की.
भात नाही चालत.
जरा जरा
हा नाही नाही
नवा मग हे पूर्ण सगळं कधी करणार तुम्ही?
काय हे लवा म्हणायला
कुठल्या दिवशी?
पूर्ण कधी करणार बघा, हे कधी करणार सर? किती वाजता?
किती वाजता?
किती वाजता नवा? कधी कुठल्या दिवशी आता परत येणार मी विचारतोय.
वार कुठं सांगता येत नाही हो.
आ
वाराला गॅस नसते काय का शेतकरी होतंय नाही होतंय आपलं म्हणून
कवा पण येऊ शकतोय हो आम्ही.
येऊन करून घ्या मग, होय
काय करायचं हो. वार
घेतो घेतो
लक्षात का?
फिक्स अमका दिवस काय घडणार नाही बघा.
घेतो घेतो.
पण तुमचं भांगलाय हे काम करतील बघा, पण दिवस असं काय नाही कुठला अमका दिवस असा.
हा
कुठला पण दिवस.
बर, कवा बी या, करून राहिलेलं जावा मग. हा
ही बांगणार हे बघा, हे तुम्ही येतील
हा
हा
चार माणसाचे पैसे आपलं द्या मोकळं. पण दिवस ओके काय काय असतं
देतो देतो देतो.
मामा काय नाही
नाही असं नाही.
नाही तेच नाही ते
मामा नाहीतच वे? अग बाई,
मामा म्हणजे ते
गुरुवारी
ते बालाजीला जायचे.
देवाला जाणार तिरुपतीला.
हा हा
तिरुपतीला जाणार आहे ते गुरुवारी म्हणून
हो गुरुवार पण हे होणार नाही आमचं मोठं सुपारी आहे
बर बर बर.
आता हे
खरोखरच नाही.
ना आम्हाला.
मामा ते आका लागल्या सारखी काव काव करायला, मग आकाचं तर आता हुयाला पाहिजे.
करायला बरोबर आहे. तर तर तर
आणि ती वैतागायला म्हणतात एकसारखं हे करूची
करून.
बारकं नाही त्यात, त्याच्यामुळे आठवण झाल्या होते. त्याचं मुंगळं असल्यावर आणि ह्याच्यावर येते लागते बसू काय फुलाला काय तर म्हणायचे
येचायची पाळी आली
आणि बारीक तण काढताना तापच आहे हो.
नाही. अहो बारीक लय वाटतं तो वाटतं का तुम्हाला बारकं तण.
तर नाही.
तर काय
हे बघा, हे बाच्या पाकड आहे बघा.
होय
दावा तेच नाही भात्या
हे बघा
काय हो ओळखते या.
हे बाच्या पाकड म्हणा.
तो भात्या पाकूड म्हणाय.
पोचावं का नाही लय भारी दिसतो, फोटो काढून घ्यायला लागतो गोंड्यांचं.
होय
काय भारी गोंडा असतो याला, एक नंबर गोंडा असतो, एक नंबर.
खरंच काय?
होय तुम्ही म्हणणार हे भाता पकडून भात कसं वेगळं आहे म्हणाले.
तर काय आम्ही भातच म्हणणार होतो त्याला, त्या भातासारखं दिसतंय म्हटल्यावर.
होय भातावर काय म्हणजे भात नव्हतं.
ते उंच उंच आलंय ते ते तेच आहे.
हे बघा, हे बघा बघा
हा भात्या पाकूडच आहे ते होत होत.
ते भात्या पाकड आहे, ते उंच आलं तुम्हाला दिसते नाही, ते भात्या पाकड म्हणायला.
बर.
ठीक आहे, हा भात्या पाकड आहे बायकाच आहे.
बाय पंढरीला नेलं नाही म्हणून काव काव करायला लागले माणसं.
अहो पंढरीसनं काय तर आणायचं तरी का नाही?
होय
हा रिकामी बिचारी साड्यांचं बोचकं घेऊन आली या.
तर काय सगुणाला साडी घेऊन आले
हा तर काय ढीगभर मी म्हणतोय काय तर मला खायलाच घेऊन आलीत.
नाही.
हा
हां कळत नाही
मी आणलेलं नाही खाया म्हणलं हिला काय घेऊन जाऊ मी खाया. मी आणलंय की विचारावं काय कसं
काय ते वैरी फरी काय पिंडी न्यायची का
काय
<laughs>
बायका पोचली
गेला वैरण घेऊन यायचं म्हणतात मामा.
काय ग बाई? माणसासनी खायला.
होय मग काय करायचं काय आता ते वैरी फरी पिंडी नाही आणि कसं पोचायचं.
<laughs>
हे
काय ग बाई, काय नको तुमचा पंढरीचा प्रसाद आणि हे.
हो बंद करा.